1689 साल. मराठा स्वराज्यासाठी हा एक असा काळ होता जिथे सगळीकडून फक्त अंधारच दाटून आला होता.
हो, छत्रपती संभाजी महाराजांची नुकतीच क्रूरपणे हत्या झाली होती.
आणि स्वतः औरंगजेब 6 लाखांची अवाढव्य फौज घेऊन दख्खनमध्ये उतरला होता.
त्याचा उद्देश एकच होता, मराठ्यांचं स्वराज्य मुळापासून उखडून टाकायचं.
अगदी. नवे छत्रपती राजाराम महाराजांना तर जीव वाचवण्यासाठी पळापळ करावी लागत होती.
आणि सगळीकडून फक्त पराभवाच्याच बातम्या येत होत्या. असं वाटत होतं की मराठ्यांचं आभाळच फाटलंय.
अशा परिस्थितीत कुणू प्रतिकाराचा विचार तरी कसा करू शकेल?
आज आपण ज्या माहितीच्या आधारे ही चर्चा करणार आहोत, ती आपल्याला याच काळ्याकुट्ट अंधारातून एका तेजस्वी प्रकाशाकडे घेऊन जाते.
म्हणजे ही फक्त एका लढाईची गोष्ट नाहीये.
नाही, जेव्हा सगळं काही संपलंय असं वाटतं, तेव्हा त्या राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे उभं कसं राहावं याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे.
चला तर मग या अविश्वसनीय घटनेच्या मुळाशी जाऊया. ही योजना नक्की कोणी आखली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती यशस्वी कशी झाली?
तर या निराशेच्या काळात जिथे मोठे मोठे सरदारसुद्धा हताश झाले होते, तिथे दोन मराठे वीर पुढे आले.
Santaji Ghorpade आणि धनाजी जाधव.
हो, असं म्हणतात की शंभू महादेवाच्या डोंगराळ भागात त्यांनी एक गुप्त खलबत केली आणि तिथे एका अशा योजनेचा जन्म झाला जी म्हणजे ऐकणाऱ्याला वेडेपणाचीच वाटेल.
हो, कारण ती योजनाच तशी होती. तिच्यामागे एक सरळ पण तितकंच भयानक गणित होतं.
ते म्हणजे
राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या.
थेट बादशहाची हत्या?
हो, हे फक्त लष्करी ध्येय नव्हतं, तर तो मराठ्यांच्या स्वाभिमानाचा, त्यांच्या अस्मितेचा प्रश्न बनला होता.
म्हणजे ज्या औरंगजेबाने आपल्या छत्रपतीला मारलं, त्याला त्याच्या छावणीत घुसून संपवायचं.
अगदी. यामागे केवळ सूड नव्हता, तर एक संदेश होता की तुम्ही आमचा राजा मारला, पण आम्ही अजून जिवंत आहोत.
पण 6 लाखांची छावणी म्हणजे ते एक शहरच झालं, हो ना? त्याला भेदणं जवळपास अशक्य होतं.
मग ही योजना आखली कशी? हे एक प्रकारे आत्मघाती पथक पाठवण्यासारखं नव्हतं का?
वरकरणी ते तसंच वाटतं, पण इथेच या दोन वीरांची युद्धनीती दिसून येते. ही योजना दुहेरी होती.
दुहेरी?
हो, यात संताजींच्या शौर्या इतकंच धनाजींच्या संयमी बुद्धीचंही महत्त्व होतं. योजनेचा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा भाग धनाजी जाधवांकडे होता.
त्यांची भूमिका काय होती नक्की? कारण सगळे संताजींच्या हल्ल्याबद्दलच बोलतात.
आणि इथेच अनेक जण चूक करतात. धनाजींशिवाय संताजींचा हल्ला यशस्वी होणंच शक्य नव्हतं.
ते कसं?
औरंगजेबाच्या छावणीच्या जवळच फलटण बारामती परिसरात त्याचे दोन मोठे सरदार होते, रडमस्त खान आणि शाहबुद्दीन खान.
अच्छा, म्हणजे मदतीसाठी तयार होते ते?
बरोबर. धनाजींचं काम होतं की ह्या दोघांना अशा प्रकारे गुंतवून ठेवायचं की त्यांना तुळापूरकडे लक्ष द्यायला वेळच मिळू नये.
म्हणजे त्यांनी एक प्रकारची अदृश्य भिंत उभी केली.
अगदी, जेणेकरून संताजींना आत मोकळं रान मिळावं.
अप्रतिम.
आणि संताजींच्या वाटेला आलेलं काम तर म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं होतं.
हो, फक्त 2000 निवडक घोडेस्वार घेऊन थेट तुळापूरला असलेल्या औरंगजेबाच्या छावणीच्या केंद्रस्थानी हल्ला करायचा.
विचार करा, जिथे लाखो सैन्य आहेत तिथे मूठभर सैन्य घेऊन घुसणं हे धाडस होतं, पण
ते आंधळं धाडस नव्हतं, त्यामागे पक्की योजना होती.
आणि या योजनेबद्दल बोलताना मला वाटतं संताजींच्या वैयक्तिक पार्श्वभूमीचाही विचार करायला हवा.
म्हणजे?
त्यांचे वडील मालोजी घोरपडे हे संगमेश्वरला संभाजी महाराजांना वाचवण्याच्या प्रयत्नातच मारले गेले होते.
बरोबर, म्हणजे हा लढा त्यांच्यासाठी फक्त स्वराज्याचा नव्हता, तर तो एक कौटुंबिक वारसा होता.
वडिलांच्या बलिदानाचा बदला घेण्याची एक संधी होती.
नक्कीच. आणि म्हणूनच या मोहिमेवर ते एकटे निघाले नाहीत. त्यांच्यासोबत त्यांचे दोन सख्खे भाऊ होते.
बहिर्जी आणि मालोजी घोरपडे.
आणि विठोजी चव्हाण नावाचे आणखी एक शूर सरदार. म्हणजे एकाच घरातील तीन भाऊ मृत्यूच्या दाढेत उडी घेत होते.
ही तयारीच खूप मोठी गोष्ट आहे.
हीच या योजनेच्या यशाची पहिली पायरी होती.
ठीक आहे, तर योजना तयार झाली, धनाजींनी आपलं काम सुरू केलं, संताजी तुळापूरच्या छावणीजवळ पोहोचले. पण आत कसं घुसणार?
आणि इथेच शौर्यापेक्षा बुद्धीचा किंवा असं म्हणूया की गुप्तहेर माहितीचा जबरदस्त वापर केला गेला.
अच्छा.
छावणीपासून साधारण 3 कोस दूर असताना मुघली पहारेकऱ्यांनी या तुकडीला अडवलं. आता इथे जर लढाई झाली असती तर
तर सगळा डाव फिसकटला असता.
हो. मग संताजींनी एक अशी थाप मारली जी अचूक माहितीवर आधारलेली होती.
काय म्हणाले ते?
ते पहारेकऱ्याला म्हणाले, घाबरू नका, आम्ही आपलेच आहोत. आम्ही मोगलांचेच हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्या तुकडीतील माणसं आहोत.
थांबा, म्हणजे त्यांना हे माहिती होतं की औरंगजेबाच्या सैन्यात शिर्के आणि मोहिते नावाचे मराठा सरदार आहेत.
आणि ते त्या भागात टेहळणी करत असतात हे सुद्धा. ही तर अविश्वसनीय गुप्तहेर माहिती आहे.
याचा अर्थ मराठ्यांचे हेर मोगलांच्या छावणीत अगदी आतपर्यंत पोहोचले होते?
नक्कीच, हीच या हल्ल्याची खरी ताकद होती. तो केवळ एक धाडसी हल्ला नव्हता, तर तो माहितीच्या आधारावर केलेला एक सर्जिकल स्ट्राईक होता.
आणि पहारेकऱ्यांनी विश्वास ठेवला.
ठेवला. त्यांना वाटलं की आपण आपल्याच माणसांना आत सोडत आहोत, पण प्रत्यक्षात त्यांनी पेटता निखाराच पदरात घेतला होता.
आणि मग आत शिरल्यावर काय झालं?
विजेच्या वेगाने ते छावणीच्या मध्यभागाकडे पोचले. तोपर्यंत मध्यरात्र उलटून गेली होती. मोगली सैन्य गाढ झोपेत होतं.
आणि त्याचवेळी
हर हर महादेवचा गगनभेदी घोष घुमला. झोपेत असलेल्या मोगलांची सरळसोट कत्तल सुरू झाली. छावणीत एकच गोंधळ उडाला.
कुणालाच काही कळलं नसेल.
काहीच नाही. हल्ला कोणी केला, कुठून केला, किती लोकांनी केला, कुणालाच काही कळेना.
आणि या सगळ्या गोंधळात संताजी आणि त्यांच्या भावांचं लक्ष एकच होतं.
औरंगजेबाचा तंबू, गुलालबार.
वाटेत जो कोणी आडवा आला त्याला कापून काढत हे चौघं थेट त्या तंबूत घुसले.
पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं.
म्हणजे?
औरंगजेब तिथे नव्हता. नाही, तो वाचला. काही जणांच्या मते तो आपल्या मुलीच्या झीनत उन निसाच्या तंबूत गेला होता.
तर काही जण म्हणतात की तो घाबरून पळून गेला.
कारण काहीही असो, पण मुद्दा हा आहे की दिल्लीचा आलमगीर बादशहा काही हजार मराठ्यांच्या भीतीने आपल्याच तंबूतून पळून गेला होता.
हाच खरा पराभव होता. प्रत्यक्ष हत्येपेक्षा मोठा मानसिक पराभव.
अगदी अचूक मुद्दा. हल्ल्याचं मुख्य उद्दिष्ट जरी हुकलं असलं तरी त्याचं जे मानसिक उद्दिष्ट होतं ते 100% साध्य झालं.
आणि मग संताजींनी रागाच्या भरात त्या तंबूचे दोर कापले.
हो, तो भव्य गुलालबार जमिनीवर कोसळला.
आणि जाता जाता त्यांनी एक अशी गोष्ट केली जी बादशहाचं नाक कापण्यासारखीच होती.
त्यांनी त्या तंबूवरचे सोन्याचे दोन कळस कापले आणि ते आपल्यासोबत घेऊन गेले.
हे केवळ सोनं लुटणं नव्हतं, तर ते बादशाही सत्तेचं प्रतीक हिसकावून घेण्यासारखं होतं.
हो, ते कळस म्हणजे मराठ्यांच्या विजयाचं आणि मोगलांच्या अपमानाचं प्रतीक बनले.
तर हल्ला झाला, औरंगजेब वाचला, पण त्याची प्रतिष्ठा जमिनीवर आली. आता या 2000 सैनिकांचं काय? ते बाहेर कसे पडले?
ते ज्या वेगाने आले होते त्याच वेगाने त्यांनी छावणीतून बाहेर धूम ठोकली.
मोगली सैन्याला सावरायला संधीच मिळाली नाही.
अजिबात नाही. तिथून त्यांनी थेट सिंहगडाचा पायथा गाठला. पण हे वीर तिथे थांबले नाहीत.
म्हणजे एका रात्रीत एवढं मोठं धाडस करूनही ते शांत बसले नाहीत.
नाही, हीच तर मराठ्यांची खासियत होती. दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा घोड्यांना टाच मारली आणि तिथून थेट रायगडाकडे कूच केली.
रायगडाकडे? तिथे तर जुल्फिकार खानाचा वेढा होता.
हो, आणि संताजींच्या या लहानशा तुकडीने वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाच्या फौजेवर अनपेक्षितपणे हल्ला केला.
अविश्वसनीय. म्हणजे एका मोहिमेतून परत जाताना दुसरी मोहीम उघडली.
हो, त्यांचं उद्दिष्ट खानाला हरवणं नव्हतं, तर त्याचं जास्तीत जास्त नुकसान करणं होतं.
आणि जाता जाता खानाचे 5 मौल्यवान हत्ती पळून नेले.
अगदी. मग ते पन्हाळ्यावर असलेल्या राजाराम महाराजांच्या भेटीला गेले.
आणि या सगळ्या काळात धनाजी जाधव आपली भूमिका चोख बजावत होते, नाही का?
बरोबर. ही एक सांघिक कामगिरी होती. जेव्हा संताजी ते सोन्याचे कळस घेऊन राजाराम महाराजांसमोर हजर झाले, तेव्हाचा क्षण काय असेल?
संपूर्ण मराठा छावणीत एक नवचैतन्य पसरलं असेल.
नक्कीच. खुद्द रामचंद्र पंत अमात्य त्यांच्या आज्ञापत्रात लिहितात, बादशहाच्या डेऱ्याचे कळसच आणले, यापेक्षा यांची मर्दुमकी कोठवर वर्णावी.
म्हणजे यांच्या शौर्याचं वर्णन करायला शब्द अपुरे आहेत.
हो.
राजाराम महाराजांनी मग या वीरांचा मोठा सन्मान केला असेल?
हो, संताजी घोरपडेंना ममलकत मदार म्हणजेच स्वराज्याचा आधारस्तंभ ही पदवी दिली.
बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना आम्ही उमराव आणि विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादूर हे किताब दिले.
आणि
या एका घटनेने मरगळलेल्या स्वराज्याला जणू संजीवनी मिळाली.
आणि या घटनेने युद्धाचं चित्रच पालटून टाकलं असेल.
अगदी. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठ्यांचा जो आत्मविश्वास खचला होता, तो या एका हल्ल्याने परत आला.
त्यांच्या मनात मराठ्यांविषयी एक अशी भीती निर्माण केली जी कधीच गेली नाही.
विशेषतः संताजींच्या नावाची दहशत.
मोगल इतिहासकार खाफी खान लिहितो की
हो, तो लिहितो की संताजींच्या नावाने मोगल सरदार इतके घाबरत की त्यांच्या घोड्याला जेव्हा पाणी प्यायला त्रास व्हायचा, तेव्हा ते विचारायचे, तुला पाण्यात संताजी दिसतोय की काय?
विचार करा, एवढी दहशत एका माणसाने निर्माण केली होती.
आणि जेव्हा औरंगजेब कुठल्या सरदाराला संताजींविरुद्ध पाठवायचा, तेव्हा तो काही ना काही कारण सांगून टाळाटाळ करायचा. कुणाचीही हिंमत होत नव्हती.
हां, त्या रात्रीच्या हल्ल्याचा खरा आणि दूरगामी परिणाम होता. तर या सगळ्या माहितीचा सार काय निघतो? संताजींचा हा हल्ला केवळ एक लष्करी कारवाई नव्हती.
नाही, तो एका मोठ्या मानसिक विजयाचा, एका सायकोलॉजिकल वॉरफेअरचा प्रारंभ होता.
या हल्ल्याने दोन गोष्टी सिद्ध केल्या. एक, राजा मारला गेला तरी मराठ्यांची झुंजण्याची जिद्द मेलेली नाही. आणि दोन, आता दिल्लीचा बादशाहसुद्धा महाराष्ट्राच्या मातीत सुरक्षित नाही.
अगदी बरोबर. या घटनेने मराठ्यांच्या मनात हरलेली लढाई जिंकण्याची उमेद पुन्हा जागवली.
हो, संभाजी महाराजांच्या हत्येनंतर जो अंधार दाटला होता, तो या कळसांच्या चकाकीने दूर झाला.
आणि मरगळ झटकून मराठे पुन्हा एकदा नव्या जोमाने उभे राहिले.
आणि त्या संघर्षाची परिणती अखेर औरंगजेबाच्या दख्खनच्या मातीतच झालेल्या पराभवात आणि मृत्यूत झाली.
या माहितीच्या स्रोतात शेवटी एक विचार मांडला आहे, जो ऐकणाऱ्याला नक्कीच विचार करायला लावेल.
कोणता?
त्यात म्हटले आहे की जर पुढे जाऊन Santaji Ghorpade यांचा दुर्दैवी अंत झाला नसता,
जो अंतर्गत कलहामुळे झाला,
हो, तर कदाचित औरंगजेबाचा शेवट त्यांच्याच तलवारीने झाला असता.
हा विचार मनात येतोच की जर तसं घडलं असतं, तर आज भारताचा इतिहास कदाचित काहीतरी वेगळाच असता.